ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. चौथी भक्ती, भाग तिसरा. ओव्या आहेत 1122 ते 1129. परमात्म्याला दृश्य स्वरूपात मानून भक्ती करणे हा सर्व अज्ञानाचा व्यवहार कसा आहे ते ज्ञानदेव दृष्टांताने स्पष्ट करत आहेत.
येथे मुखची दिसे मुखे, या बोला काही न चुके, तरी दुजेपण हे लटिके आरिसा करी.
आरशात पाहिले असता मुखाच्या योगाने मुखाला मुखच दिसते या म्हणण्यात काही चूक नाही, परंतु प्रतिबिंब रूपाने मिथ्या भासणारा जो दुसरेपणा तो आरसा तयार करतो.
दिठी चंद्रची घेसाचे, परी येतुले हे तिमिराचे, जे एकची असे तयाचे दोन्ही दावे.
दृष्टी खरोखर चंद्राला पाहते, परंतु तिमिर एवढे मात्र करते की एकच असलेल्या चंद्राला दोन करून दाखवते.
जैसा सर्वत्र मीची मिया, घे पतसे भक्ती या, परिदृश्यत्व हे वाया अज्ञानवशे.
त्याप्रमाणे सर्वत्र मीच माझ्याकडून भक्तीच्या योगाने आकलन केला जातो, परंतु दृश्यत्व हे खोटे आहे व ते अज्ञानाला वश झाल्यामुळे आहे.
ते अज्ञान आता फिटले, माझे द्रष्टृत्व मज भेटले, निजबिंबी एकवटले प्रतिबिंब जैसे.
ते अज्ञान आता नाहीसे झाले व जसे प्रतिबिंब आपल्या बिंबात एक व्हावे तसे माझे द्रष्टृत्व मला भेटले.
पै जेव्हाही असे किडाळ, तेव्हाही सोनेची आढळ, परी ते कीड गेली या केवळ उरे जैसे.
तेव्हा हिणकस धातू सोन्यात मिसळलेली असते, तेव्हाही निश्चयाने ते सोनेच आहे, परंतु ती म्हणजे हिणकस धातू निघाली असता जसे केवळ सोने उरते.
हा गा पौर्णिमे आधी काही चंद्रू सावयवू नाही, परी तिये दिवशी भेटे पाही पूर्णता तया.
अरे अर्जुना, पौर्णिमेच्या आधी चंद्र सावयवच नाही का? परंतु पौर्णिमेच्या दिवशी त्याला प्रकाशाच्या दृष्टीने पूर्णता भेटते.
तैसा मीची ज्ञानद्वारे दिसे परी हस्तांतरे, मग द्रष्टृत्व ते सरे मियाची मी लाभे.
तसा मीच अन्यथा ज्ञानाच्या द्वाराने दिसतो, परंतु अप्रत्यक्ष अन्य रूपाने म्हणजे दृश्य रूपाने दिसतो. मग ज्ञानाने दृश्याचा निरास होऊन भिन्न रूपाने दिसणारे दृश्य एकद्रष्टेपणामध्ये नाहीसे होते आणि मलाच मी प्राप्त होतो.
म्हणून दृश्यपथा अतितू माझा पार्था, भक्तियोगू चवथा म्हणित लागा.
अर्जुना, म्हणून माझा चौथा भक्तियोग हा दृश्यरूप मार्गाच्या पलीकडला आहे असे मी म्हटले.
अज्ञानाचा अंगीकार करून भक्तीचा व्यवहार होऊ लागला की भक्ती द्रष्ट्याला दृश्य करून दाखवते. ही गोष्ट स्पष्ट करण्यासाठी ज्ञानदेवांनी काही दृष्टांत दिले आहेत. आरशात प्रतिबिंबामुळे आपलेच मुख दिसते, परंतु आरशातील मुख आभासिक असते. तशी भक्ती इष्टदैवतेच्या रूपात परमात्म्याला दृश्य करते. तिमिर रोगामुळे मनुष्याला चंद्र एकच असूनही दोन दिसतात. दोन चंद्र वस्तुतः नाहीत, पण हा जसा तिमिर रोगाचा परिणाम असतो त्याप्रमाणे परमात्मा व इष्टदेव भिन्न नाहीत, पण ते भिन्न वाटणे हा भक्तीचा परिणाम असतो. परमात्म्याला इष्टदेवाच्या रूपात कल्पिणे हे खरं तर अज्ञान आहे. भक्त परमात्म्याची भक्ती करतो, भक्त ही परमात्मा स्वरूपच असतो, म्हणजे परमात्माच परमात्म्याची भक्ती करतो. परमात्माच द्रष्टा असूनही भक्त परमात्म्यालाच दृश्य बनवतो, त्याला आपल्यापासून भिन्न मानतो व भक्ती करतो. परंतु परमात्मा व भक्त हे भिन्न नसून अभिन्नच आहेत असे जेव्हा ज्ञान होते तेव्हा ब्रह्मैक्य प्राप्त होते, तेव्हा दृश्य परमात्मा वेगळा उरत नाही. दृश्य व द्रष्टा एकरूप होऊन जातात. बिंब नाहीसे झाले की प्रतिबिंबाशी एकरूप होते. त्याप्रमाणे अज्ञान निमले की दोनपणाचा आभासही नाहीसा होतो. सर्व काही परमात्मा स्वरूपच आहे असं ज्ञान होतं. द्रष्टा, दृश्य व दर्शन अशी त्रिपुटी तिथे राहत नाही. पाहणारा व दिसणारे सर्व काही एकंकार होऊन जाते. हीच अद्वैत स्थिती आहे. सोन्यातील हिण जळून गेले की शुद्ध सोने उरते, किंवा चंद्र वास्तविक पूर्णच आहे, तो फक्त पौर्णिमेला पूर्णत्व प्राप्त करतो का? पण पाहणाऱ्याला पौर्णिमेच्या दिवशी तो पूर्णता प्राप्त करतो असं वाटतं. तसा परमात्मा वास्तविक पूर्णच आहे. ओम पूर्णमिदं पूर्णमदः पूर्णात पूर्णमुदच्यते, ते परब्रह्म पूर्ण आहे व हा जीवही पूर्ण आहे. कारण त्या पूर्ण परब्रह्मापासूनच हा जीव निर्माण झालेला आहे. पण अज्ञान आहे तोपर्यंत त्याचे पूर्णत्व कळत नाही. मग चंद्र जसा रोज वेगवेगळ्या कला घेऊन उगवतो असे भासते, त्याप्रमाणे परमात्माही जीवापेक्षा भिन्न असून दृश्य आहे असे भासते. परमात्माच अन्यथा ज्ञानाने दिसतो, पण भिन्न रूपाने भासतो. जेव्हा ज्ञान होते तेव्हा दृश्याचा निरास होतो व मियाची मी लाभे, मलाच मी लाभतो अशी परिस्थिती होते. म्हणून ज्ञानदेव सांगतात की ज्ञानी भक्ताची भक्ती ही चौथी असे म्हटले आहे. त्याचे कारण हा मार्ग दृश्यपथाच्या अतीत असा आहे, म्हणून ही चौथी भक्ती आहे. ध्यानयोगाने ही चौथी भक्ती प्राप्त होते. साधक परब्रह्मैक्य जाणून घेतो. परमात्म्याच्या सहज प्रकाशाला भक्ती असं म्हणतात. परमात्म्यापासून आपल्यासहित दुसरे काही नाही हे ज्ञानी भक्ताने जाणलेले असते. त्याच्या सहज प्रकाशात विश्वाचा होणारा भास मावळून जातो व ज्ञानी स्वतःचे व्यक्तित्व परमात्म्यात विलीन करतो. ही ज्ञानी पुरुषाची पराभक्ती चौथी भक्ती आहे असं ज्ञानदेवाने स्पष्ट केलेलं आहे. पुढील श्लोकात या भक्तीने भक्त भगवद्रूप होतो यावर भगवंतांनी शिक्कामोर्तब केलेला आहे. तो भाग आपण उद्या पाहू.